हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर भजी बरेच प्रकारची तुम्ही खाल्ली असतील, तर आज खूप अशी वेगळ्या पद्धतीची भजी बनवते आणि ही कारल्याची भजी बनवते. तुम्ही म्हणाल कारल्याची भजी कशी काय, कशी लागतात वगैरे, तर खरंच खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात आणि असं वाटत पण नाही की आपण कारल्याची भजी खातोय म्हणून. तर ही भजी आता मी संध्याकाळच्या जेवणासाठी बनवते. मस्त पावसाचं वातावरण झालं आहे आणि म्हटलं जर अशी गरम गरम कुरकुरीत अशी भजी बनवावीत. तर त्यासाठी तीन कारली घेतलेली आहेत, तीन साईडला काढून ठेवली कारण अजून एक रेसिपी मला बनवायची आहे. तर ही कारली अगोदर चिरून घ्यायची आहेत आणि हे संध्याकाळचं शूटिंग घेते मी, त्यामुळे एवढं व्यवस्थित कदाचित दिसत नसेल, तर प्लीज समजून घ्या. तर कारली चिरताना बघा कशा पद्धतीने चिरायचे. कारला अगोदर मधून कट करून घेते आणि जर एखादं कारलं निबर असेल तर त्यामधल्या बिया काढायच्या. आता हे कारलं जर असं कोवळं आहे त्यामुळे त्यामध्ये काही बिया वगैरे नाही आहेत. आणि जेवढी शक्य होईल तेवढी एकदम पातळ कारले चिरून घ्यायचेत, म्हणजे असे उभे काप केलेत पहा. जेवढे पातळ आपण काप करू ना तेवढे मस्त असे कुरकुरीत होतात, त्यामुळे
शक्य होईल तेवढे एकदम पातळ काप करायचे.
भजी बनवण्याचे बरेचसे प्रकार मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि आजचा हा पण नवीन आगळा वेगळा प्रकार कसा वाटतोय ते पण सांगा. तर आता ही जी कारल्याची फोड आहे ती खूप जराशी निबर वाटते, त्यामुळे मधून कट करून यातल्या बिया काढून घ्यायच्यात आतमधल्या. तर सगळी कारली बघा अशी एकदम उबट उबट असे लांब लांब कट करून घेतलेत आणि शक्य होईल तेवढे पातळ काप करून घेतलेले आहेत. तर कारल्याचा कडवटपणा घालवायचा आहे, तर त्यासाठी इथे बारीक मीठ मी दोन चमचे घेतले आणि सगळे हे जे कारल्याचे काप आहेत त्यावरती मीठ असं पसरून घ्यायचं आहे आणि एकदम त्याला असं चोळून चोळून हे मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ लावल्यामुळे काय होतं की ह्याला पाणी सुटतं आणि कारल्याचं जे कडवट पाणी असतं ते पूर्णपणे निघून जातं, त्यामुळे सगळ्या कारल्याच्या फोडींना असं मीठ मी चोळून घेतलेलं आहे. आणि हे किती वेळ ठेवायचं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे.
तर व्यवस्थित मीठ लावून झाले, साधारण एक पाच सात मिनिट तरी हे असंच ठेवायचे आणि तोपर्यंत पुढची तयारी करायची. तर त्यासाठी इथे पहा दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि मिरची पण चिरताना एकदम बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा अशी कोवळ्या काड्या असतात ना कोथिंबीरच्या, त्याच्यासकट घेतले आणि कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते.
सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये चार चमचे बेसन पीठ घेते.
आणि बेसन पिठाचं प्रमाण घेताना मी मोजून का घेते हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये समजेल. खूपच वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर यामध्ये चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचे काप घातले. आणि आपण कोणत्याही प्रकारची भजे बनवू द्यात त्यामध्ये ओवा हा घालतोच. तर एक चमचाभर ओवा जरासा हातावरती चोळून घातला, म्हणजे खूप छान अशी खमंग टेस्ट येते भज्यामध्ये. त्यानंतर जिरेपूड अर्धा चमचा घातलेले आहे आणि धनेपूडसुद्धा अर्धा चमचा घालायचे. अगदी एक चिमूटभर खाण्याचा सोडा.
कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खाण्याचा सोडा अगदी कमी घालायचा. जरा जरी जास्त प्रमाण झालं तर एकदम अशी तेलकट भजी होतात. चवीनुसार मीठ घालते.
आणि भजी एकदम कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ वापरते, त्यामुळे एकदम कुरकुरीतपणा येतो भज्याला. आणि तुम्हाला जर तांदळाचं पीठ घालायचं नसेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर घातलं तरीही चालेल. मुलांना पहा कारल्याची भाजी म्हटलं की नाक मुरडतात, अजिबात खायला आवडत नाही. मग अशा पद्धतीने जर भजे वगैरे बनवली ना तर त्यांना ओळखायला पण येत नाही की हे कारल्याची भजी आहेत म्हणून, कारण खाताना असं जाणवतच नाही की आपण कारल्याची भजी खातोय. खूप छान टेस्टी क्रिस्पी होतात, तर एकदा नक्की करून पहा. अगोदर हे पाणी न घालता असंच मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे भजी बनवताना आपण जसं पीठ मळतो तशा पद्धतीने नाही मळायचं, थोडंसं ना जरासं घट्टसरच ठेवायचं आहे हे. आणि घट्टसर पीठ का भिजवायचं हे सुद्धा पुढे सांगणार आहे. तर लागेल तसं पाणी घालून पीठ छान असं मळून घेते. अशा पद्धतीने बघा एकदम असं घट्टसर जरासं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर हे असंच एका साईडला ठेवायचे आणि पीठ भिजते तोपर्यंत ह्या ज्या कारल्याच्या फोड्या आहेत ह्याला पण बघा चांगलं मीठ घातल्यामुळे पाणी सुटलेलं आहे. तर हे काप आपणाला स्वच्छ चांगले धुवून घ्यायचे तीन चार वेळा तरी चांगले, आणि धुताना चोळून चोळून धुवायचे, म्हणजे यामधलं जे कडवट पाणी असतं ते पूर्णतः निघून जातं. तर व्यवस्थित असे काप मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
कारल्याचे काप हे जे बेसन पीठ भिजवलेलं आहे त्यामध्ये घालण्या अगोदर असे पिळून घ्यायचेत, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी असतं ते पूर्णतः आपणाला काढायचं आहे आणि नंतरच या बेसन पिठामध्ये हे काप घालायचे. बघा भरपूर पाणी यामध्ये निघतंय, असं पिळून काढायचं आहे. नाहीतर काय होतं की हे जे भिजवलेलं बेसन पीठ आहे ते ह्या पाण्यामुळे खूप असं पातळ होतं आणि आपल्याला जशी म्हणावी अशी एकदम कुरकुरीत भजे होत नाहीत. त्यामुळे हे नक्की करायचं आहे. काप घालताना अगदी असे गच्च पिळून यामध्ये घालायचे आहेत. एखादा पदार्थ बनवताना ना अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना एकदम परफेक्ट असा आपला पदार्थ बनवला जातो. एवढं पाणी निघाले पहा, आणि अशाच फोडी घातल्या असत्या तर खूप असं पीठ पातळ झालं असतं. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. तरी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बेसन पीठ आहे व्यवस्थित सगळ्या फोडींना लावून घ्यायचे.
अगदी व्यवस्थित असं भज्याचं पीठ आपलं तयार आहे.
भजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल एकदम चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की भजी एकदम खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं, तर तेल जेव्हा कडकडीत चांगलं तापलं जातं, तापले का नाही अगोदर चेक करते, तर व्यवस्थित तापलेलं आहे. तर हे कडकडीत तापलेलं तेल एक चमचा हे जे आपण पीठ भिजवलेलं आहे बेसन पीठ त्यावरती घालायचं. जास्त पीठ असेल तर दोन चमचे तेल घाला.
त्यामुळे ना भज्याला एक छान असा खुसखुशीतपणा येतो. तेल घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे आणि तळताना पण खूप काळजीपूर्वक तळायचं आहे, कारण की एकदम गॅसची फ्लेम कमी नाही ठेवायची, मग याला कुरकुरीत न होता एकदम मऊसूद असे भजे होतात. आणि तेलामध्ये आपण जेव्हा भजी सोडतो तेव्हा हाय फ्लेमवरती अगदी एक दोन मिनिट ही भजी सारखी उलटापालट करत व्यवस्थित अशी तळून घ्यायची. आणि नंतर मग थोड्या वेळानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी ठेवायची आणि नंतर खरपूस कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे.
फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील.
एकदम कुरकुरीत होईपर्यंत छान असा खरपूस कलर येईपर्यंत भजी मस्त असे तळून घेतलेले आहेत. दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी. आणि खरं सांगू का, खाताना असं वाटत पण नाही की आपण कारल्याची भजी खातोय म्हणून, एकदम कुरकुरीत अशी होतात. तर नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा खरंच ही रेसिपी खूप आवडेल. फक्त व्हिडिओमध्ये ज्या ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीनेच बनवताना भजी बनवा, म्हणजे अगदी व्यवस्थित आपणाला जशी पाहिजे तशी कुरकुरीत क्रिस्पी भजी होतात. आणि कमेंटद्वारे कळवत जावा, म्हणजे अशाच नवीन छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. चला तर मग लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.